चिरंजीव पार्थ पवार आणि जय पवार हे देखील उपस्थित आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ आणि जय पवार हे दोघेही या कार्यक्रमाला उपस्थित असल्याचं समजतंय. बीडमधील वारकरी संप्रदायातील महंत मंडळी हे पवारांच्या सांत्वनपर भेटीला आलेले आहेत. बीडचे पालकमंत्रीपद अजित पवारांनी स्वीकारत चांगलं काम केल्यामुळे बीड येथल्या संप्रदायातील महंत मंडळी नागरिकांनी सांत्वन भेट कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि याच कार्यक्रमाला शरद पवार आणि पार्थ पवार हे उपस्थित आहेत. VIT कॉलेजमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाला शरद पवारांसोबतच अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि जय पवार हे दोघेही उपस्थित आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी, हे दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी शरद पवार, पार्थ पवार हे VIT कॉलेजमध्ये दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावलेली आहे. विद्या प्रतिष्ठानमध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीडमधल्या वारकरी संप्रदायातील महंत मंडळी हे पवारांच्या सांत्वनपर भेटीला आलेले आहेत. त्यांच्याकडूनच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांनी स्वीकारत चांगलं काम केल्यामुळे बीड येथील संप्रदायातील महंत मंडळी नागरिकांनी सांत्वनपर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. व्यासपीठावरचे दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी शरद पवार या कार्यक्रमाला हजर आहेत आणि शरद पवारांसोबतच अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि जय पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.